राष्ट्रीय लोक अदालतीत शहर वाहतूक शाखेची प्रभावी कारवाई, 251 प्रकरणातून 3,50,000चा दंड वसूल. कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीत विविध वाहतूक नियम भंग प्रकरणांचा निकाल लावण्यात आला. या लोक अदालतीत एकूण 251 प्रकरणं निकाली काढून 3,50,900 रुपयांच्या दंडाची वसुली करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मद्यप्राशन करून वाहन चालवणे कलम 185 अंतर्गत 83 प्रकरणं निकाली काढून 1,78,200 रुपये दंड वसूल करण्यात आलाय. अवैध प्रवासी वाहतूक कलम अंतर्गत 18 प्रकरणातून 36,000 रुपये दंड वसूल करण्यात आलाय. तर मोटार वाहन कायद्यातील इतर उल्लंघनाबाबत 160 प्रकरणातून 1,36,700 रुपये दंड वसूल करण्यात आलाय. ही कारवाई ग्रेड पोलीस उपनिरीक्षक होवाळे, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक महापुरे, सहाय्यक फौजदार पाटील, पोलीस हेड कॉन्स्टेबल जगताप व पोलीस हेड कॉन्स्टेबल बेळमकर यांच्या सहभागातून राबवण्यात आली आहे. शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी नागरिकांना वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आवाहन करत भविष्यातही अशाच प्रकारे कायदेशीर व जनजागृतीपर कारवाई सुरू राहणार असल्याचं सांगितलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.